ठीक आहे.
घाला चप्पल द्या त्यांना एक.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या. गाडीतनं उतरत नाही खाली.
बर बर, राहू दे. हा तसं निर्णय टोकाचं परत घ्यायचं नाही.
हा बर.
तसं काय विचार मनात आले की माझ्यापाशी या राहायला. हा, बाय. चला तर नमस्कार मित्रांनो, त्या आजोबांना पाठवलं. आता आली ह्या आजोबांची वेळ, कारण कॉन्टॅक्ट यांच्या घरापर्यंत झालेला आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या आश्रमचा उद्देश हा नाही आहे की अनाथ माणूस आणायचा आणि त्याचं संगोपन करायचं. तर आपल्या आश्रमचा मेन उद्देश आणि मेन मोटिव्ह रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत असणाऱ्या माणसाला आपण आपल्या आश्रममध्ये आणतो खरं, पण त्याच्या घरची माहिती आपण काढतो. कारण 18 तासात ह्या माणसाच्या घरचा शोध लागला या माणसाच्या, आणि 18 तासात त्या सुद्धा माणसाच्या घरचा शोध लागला आणि त्यांच्या घरी सुद्धा आपण त्यांना पाठवतो. एक माणसाला आपण पाठवलंय, त्यांची नातेवाईक येतील Solapur च्या पुढं कुठलं गाव आहे तिथनं ते निघालेत. तर नक्की त्यांना यांच्या घरापर्यंत पाठवू. तर घरी जाण्यापूर्वी यांचं काय म्हणणं येतंय आपण नक्की त्यांना विचारू. बाबा या इकडं नीट बसा. घरची यायला लागले तुमची, काय म्हणताय? यायला लागले की जायचं ना घरी तुम्हाला?
हा बरं.
मराठी कळतंय का हिंदी?
बरं मग.
मराठी कळतंय ना?
हां.
तर मित्रांनो, हे आपल्याला कशा प्रकारे त्या ठिकाणी सापडले होते, त्यांच्या मनात वाईट विचार होता का, त्या ठिकाणी ते का बसले असतील, आपल्याला हा प्रश्नचिन्ह पडलेला. कारण एका विहिरीच्या कडेला बसणं आणि त्यांच्या मनात त्या गोष्टीसाठी वाईट विचार मनात होता का संपवण्याचा स्वतःला, या सगळ्या गोष्टी आपण विचार करत होतो. तर तुम्ही समजू शकता, हा मी विषय सोशल मीडियावर घेऊ शकत नाही, ज्याची त्याचे पर्सनल लाईफ असते त्या विषयावर मी बोलणार नाही. पण त्यांच्या घरचे त्यांना घेण्यासाठी येत आहेत. आपलं जे कार्य होतं त्यांना त्यांच्या घरापर्यंत पाठवण्याचं आहे. फॅमिलीचं जे काही त्यांचा प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम ते घरी जाऊन सॉल्व्ह करतील. पण त्यांच्या घरच्यांना आपण सांगितलं आहे की तुमचा घरचा प्रॉब्लेम घरी सॉल्व्ह करा, माणसांकडे लक्ष द्या. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर घरचा शोध लागला तर नक्कीच घरी पाठवू, आणि घरचा शोध लागत नसेल तर आपण त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करून इथं सांभाळ करू, हा शब्द मी तुम्हाला दिला होता. पण पोलीस व्हेरिफिकेशन करण्याची काही वेळ आली नाही. घरचा शोध लागलेला आहे आणि त्यांच्या घरची त्यांना घेण्यासाठी येत आहे, तर नक्की त्यांना आपण त्यांच्या घरी पाठवू. तर जवळपास आपल्या आश्रमचा 1 वाजता जेवायचा टाईम होत आलेला आहे. सर्वप्रथम जेवण करू आणि जेवण झाल्यानंतर त्यांचे नातेवाईक येतील. त्यांचे नातेवाईक आले तर त्यांना त्यांच्यासोबत नक्कीच पाठवून देऊ. तर बाबांची काही भाषा आपल्याला कळत नाही तरी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा, नाव सांगा तुमचे एकदा.
बरं.
आता नाही सांगत, बोलता येत नाही.
बरं.
बरं असू दे, काळजी करू नका. मी बोललेलं कळतंय ना तुम्हाला?
हां चालेल.
तर काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. संकट ही सगळ्याच्याच आयुष्यात सगळ्यावर येत असते ती. तर संकटातला मार्ग काढायचो. तर निवांत राहावा, जेवण बिवण करू आता आणि जेवण झाल्यावर तुम्हाला तुमच्या नातेवाईकाबरोबर मी पाठवून देतो. काळजी करू नका बरं का, निवांत राहा. तर मित्रांनो चला, जेवण येत आहे, जेवण वगैरे करू आणि जेवण झाल्यावर यांना यांच्या घरी नक्कीच आपण त्यांच्या नातेवाईकासोबत पाठवून देऊ. तर तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आपलं आश्रमचं, तुम्ही म्हणताल Ashram आहे ना, आश्रममध्ये माणसं नाही आहेत का? आश्रममध्ये माणसं नाही आहे. आपलं मोटिव्ह आहे त्या माणसाला त्याच्या घरी पाठवणे, त्याला आयुष्यभर इथं सांभाळणे नाही. जर घरचा पत्ता लागला तर 100% त्या माणसाला त्याच्या घरी पाठवणार. नसेल लागत पत्ता तर नक्कीच आपण सांभाळू, पण 100% प्रयत्न आहे त्या माणसाला त्याच्या घरी पाठवण्याचा. तर चला वेट करू, त्यांचे नातेवाईक त्यांना घ्यायला येत आहेत. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. तर मित्रांनो जेवणाची पंगत सुरू आहे आणि यांचा सुद्धा घरचा कॉन्टॅक्ट झाला आहे. तर अगोदर जेवण वगैरे करून घ्यावं म्हटलं आणि मगच पाठवा, कारण त्यांना त्यांच्या घरी जायसाठी त्यांना घेऊन घ्यायला येत आहेत. तर नक्कीच त्यांना सुद्धा पाठवायचा प्रयत्न आहे. कारण आपला जो विषय आहे आश्रममध्ये माणसं सांभाळण्यापेक्षा आश्रममधनं माणसाचा घरचा शोध लावून देणे हाच आपला एवढा प्रयत्न आहे. तर बघू त्यांचे सुद्धा कोण नातेवाईक त्यांना घेण्यासाठी येत आहेत. तर त्यांचे नातेवाईक आले तर त्यांना सुद्धा आपण त्यांच्यासोबत नक्कीच पाठवून देऊया. कारण आज आपला खूप महत्त्वाचा दिवस म्हणावा लागेल. आश्रममधले दोन व्यक्ती असून त्यांच्या स्वतः घरी जाणार आहेत. ह्या बाबांचा सुद्धा घरचा शोध लागलाय आणि ह्या बाबांचा सुद्धा घरचा शोध लागलाय. तर या दोघांना आपण नक्कीच आज घरी पाठवतोय. त्यांचे नातेवाईक त्यांना आता घेऊन जातील. त्यांचे नातेवाईक इथं बसले जेवण करेपर्यंत. त्यांचे नातेवाईक अजून आले नाहीत, Solapur वरून निघलेत, तर ते सुद्धा लवकरच येतील. तर त्यांना पण आपण नक्कीच पाठवून देऊ.
रात्रभर 7 वेळा झालं.
Mauli सावकाश जेवण करा, तुम्हाला परत गावाला जायचं आहे.
पोट भरून जेवा.
ह्याच बाबाचे घरचे येणार आहेत, हे Solapur चे आहेत. कन्नड बोलतात त्यामुळे आपल्याला काही भाषा समजत नव्हती, पण Social Media च्या माध्यमातून यांचा घरचा शोध लागलेला आहे. त्यांना घेण्यासाठी त्यांचे नातेवाईक येत आहेत. तर जेवण झाल्यावर नक्की त्यांना यांच्या घरी पाठवून द्यायचा आपण प्रयत्न करू. तर मित्रांनो त्यांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांना तिकडनं गाडी वळवायला सांग, तिकडनं घेऊन या, पलीकडनं तिकडनं घेऊन ये, पलीकडनं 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 या. तर मित्रांनो त्यांचे नातेवाईक रिक्षा घेऊन त्यांना घेण्यासाठी आलेत. काय विषय आहे काय नाही समक्ष आपण त्यांच्यासमोर जाऊन चर्चा करूया. आणि त्या ज्या अवस्थेत आपल्याला काल सापडले, पण त्यांच्या नातेवाईकांना छोटीशी समज देऊन त्यांना त्यांच्या ताब्यात देण्याचा एक प्रयत्न करतोय. तर चला अशा प्रकारे त्यांना आज आपण बरोबर एक 24 तासात त्यांच्या घरचा शोध लावलाय. त्यांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी आलेले आहेत. तर चला आश्रममध्ये जातोय आपण आज सध्या. तर आले बघा तुम्हाला घ्यायला, कोण आहेत बघा तुमची ते, या थांबा इथं बसून बोलून जाऊ. ओळखताय त्यांना तुम्ही? ओळखताय? थांबा आले. कोण आहेत ती?
कोण आहे? हा होय, बर बर. काय तर म्हणतात ते बादशाह आहे का तुमचा? बादशाह आहे, बादशाह. बर जाऊ. हा मला आली चेहरा.
Solapur ಯಾರು ತಂದ್ರ ನಿಂಗ? ಹಾ ಏನು ನಡ್ಕೋತು ಯಾರು ತಂದ್ಬಿಟ್ರೆ?
ಬರ್ದು ಬರ್ ಬರ್ದು ಬರ್.
मोठा भाऊ अशोक असाच होता, बाहेर बाहेर फिरून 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 30 वर्ष फिरला. शेवटी Solapur ला येऊन लॉकडाऊनच्या अगोदर वारला, लॉकडाऊनमध्ये वारला बघा.
होय, ह्यांच्या अडचण काय, ह्यांना बोलता तरी येत नाही अजिबात.
यांना चांगलं होतं हो, कलाकार आहे, टेलर शिवत आहे, भारी भारी कपडे आहे.
टेलर आहे ते आहे.
हा, ह्याच्या मुंबईमध्ये सर्व्हिस केलंय. आता येऊन 20 वर्ष झालं, 25 Solapur लाच आहे.
बर
पॅरालाइज झालं. उगा मठामध्ये सेवा करते, ते मठ आहे आमच्या समाजचं.
बर बर बर.
झाडू महाराजावर बसतात.
हा
आता कोण तरी घेऊन आले तो.
बर बर, घेऊन आले ते.
कोण तर बसून पाठवलं त्याला.
बर बर. कोणासोबत आलाय तुम्ही? कोणासोबत आलाय तुम्ही?
यार संगत मध्ये.
एकटंच आलंच म्हणते ते.
ಎಲ್ಲಿ ಬಂಡ್ರಬರ್ಗ? ಮತ್ತ ರೊಕ್ಕ ಎಲ್ಲಿದ್ದು ರೊಕ್ಕ ಅದು ನೀ ಹಂಗೆ ಸುಮ್ಮನೆ ಎಷ್ಟು ಹಂಗೆ ಇರೋದು. ಬಸ್ ಯಾವುದು ಬಸ್? ಹಾಂ, ಏನಂದ್ರೆ ಟ್ರಕ್.
रेल्वे.
ರೈಲ್ವೆ ಬಂದಿದೆ, ಟ್ರೈನ್ ಬಂದಿದೆ.
रेल्वे स्टेशनला म्हणून तिसरीकडे फिरत होती आणि खिशात चिठ्ठी होती कर्नाटकच्या ऍड्रेसची.
म्हणजे कर्नाटक त्यांच्या मुलीला लग्न करून घेतलंय.
कर्नाटकचा ऍड्रेस काय? ते पांढऱ्या चिठ्ठीवर ऍड्रेस कुठलं होतं?
हां, मुलीचं.
मुलीचं. आता इथनं कर्नाटकला गाड्या नाही त्या, कसं जाणार?
हे प्रॉपर Solapur इंदिरानगर.
बर बर
इंदिरानगर यांचा भाऊ आहे, लहान भाऊ आहे, चांगला आहे.
बर
हे चांगला नाही म्हणून ना ते नाद सोडून टाकलं त्याने. आता ते मित्राला सांगून मला फोन केला, मी सेरी कॉलेजमध्ये नंबर आला मुलीचा.
बर बर बर.
लय लांब आहे हो हे.
त्यांना असा मुलगा वगैरे नाहीये का?
मुलगी आहे का लग्न केले ते नाही, तसं काय नाही.
मग ते टेन्शन मध्ये येते.
यांनी घाबरलं इकडं याला घाबरलं आहे.
त्यांचं तुम्हाला सांगतो, ती ज्या लोकेशनला होते लोकेशन मी तुम्हाला त्यांच्यासमोर जास्त काही बोलत नाही, तुम्हाला मी बोलतो ते लोकेशन विषयी, कारण ते शेवटच्या स्टेपला होते.
हां, असं आहे का? त्याने तिथं
हा, त्यामुळे तेच विचारतो मला काय टेन्शन घेतलंय त्याला.
बाबा हां हां.
आला लक्षात तुमच्या?
ते कसं काय आलं नाही होय, मी घाबरूनच तसं भितरलंय.
ते विहिरीपाशी होते, विहिरीच्या काठाला.
असं बाबा बाबा बाबा.
तर मी तुम्हाला सांगतो, विहिरीच्या काठाला होते, टेन्शनमध्ये होते.
हा, तसं नाही ते तर आता आम्ही याला नेला ना, आता मुलीला बोलवणार आहे.
मग दुसरं काय टेन्शन आहे त्यांना? हा
ते आमचं पाहुणा ज्यांनी फोन केला, तुम्ही लावला बघा फोन, ते बाबा म्हणून आहे, त्यांनी म्हणला तू घेऊन ये उद्या, आज रात्री त्यांना रात्री फोन करू, त्याच्या मुलीला सकाळी बोलव.
हा हा बर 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 बर.
मुलीला बोलायचं ना आई वडिलांना तू सांभाळ बाई, त्याला मुलाने का ना तू घेऊन जा. हा एक घर दोन खोलीचं दोन रूम आहे, ते पैसे तर विक, आईबाबांना पैसे तू त्याचं व्याजाने त्यांना पोटाला घाल, आता घेऊन जा म्हणणार आहे, तिथं सांभाळ म्हणणार आहे.
हा, आणि नसलं सांभाळणं होत तरी आमच्याकडे द्या पाठवून, आम्ही सांभाळू त्यांना.
आणि ह्याने इकडं तिकडं फिरणार, कसे करणार.
हा, नाही नाही, अवघड परिस्थिती आहे. कोण आहे नेमकं यांचे?
माझा आत्याचा पोरगा आहे.
आत्याचे पोरगे आहेत का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो, त्यांचे रिलेटिव्ह त्यांना घेण्यासाठी आलेत. काय ती सत्य परिस्थिती आपण त्यांना सांगितलेली आहे, जे काय आहे Social Media च्या माध्यमातून. जर नातेवाईक सापडले नसते तर पोलीस व्हेरिफिकेशन करून कायमस्वरूपी आधार आपण त्यांना इथं दिला असता. नातेवाईक सापडले त्यामुळे आपण त्यांना त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात देतोय. ते त्यांच्या घरी जातील, त्यांचं काही इंटरनल विषय असेल XYZ ते त्यांना माहिती आहे, ते सॉर्ट आउट करतील. तर आपलं काम इथंच पूर्ण झाले तर त्यांना आपण आजोबाला आपल्या आश्रममधनं निरोप देतोय. तर एकदा त्यांचे झालेले जे जिवलग मित्र आहेत त्यांना एकदा भेटतील, कारण एक दोन दिवस जे त्यांनी आमच्यासोबत वेळ घालवला, भजन Kirtan एकदम मस्त माणूस आहे.
हा नाही, भजनमधलंच आहे माणूस ते, भजनमधलंच आहे.
हा, पण एवढं टोकाचा निर्णय घ्यायला नाही पाहिजे होता, माझं एवढं म्हणणं आहे.
हा नाही, त्याला कळायला नाही त्याला.
तर नक्कीच मित्रांनो, चला निरोप घेऊया दादांचं. तर चला Mauli, चालले त्यांनी भेटून घ्या.
ह्याचा
आपल्या आश्रममधले सदस्य त्यांना भेटत आहेत. काठी दिली दंडोटे साहेब.
ಅವರೆಲ್ಲ ಚಲೋ ನೋಡ ಆಶ್ರಮ.
चला मित्रांनो, आश्रममधले सदस्य त्यांना भेटत आहेत. आजोबांना भेटा.
कुठला गाव तुमचा? शेतपाल.
किसन मामा भेटला का? चालते, चला मित्रांनो, त्यांचा निरोप घेऊया आता. त्यांना बी उशीर व्हायला नको. चप्पल घाला. चप्पल आणलेली का? तुमच्या पायात चप्पल नव्हती, घाला चप्पल द्या त्यांना एक. चप्पल देऊ दे का?
नाही नाही, राहू दे राहू द्या, देतेच परत. आहे ते थांबा. नाही नाही, राहू द्या, राहू दे, राहू दे, देते. नाही राहू दे, आता काय लागत नाही, गाडीतनं उतरत नाही खाली.
बरं बरं, राहू दे, हाय चप्पल.
राहू दे राहू दे, गाडीतनं उतरत नाही. आता आम्ही कॉलेजला जातो डायरेक्ट. हा आता जसाला तसं वाट आहे का इकडे दुसरीकडनं वाट आहे?
चल, हाय असंच जावा, कुठं जवळ नका, हाय असं जा.
असं आहे ना, हेच हेच रस्ता लय लांब पडते.
एक आलंय जवळ आहे, तुम्हाला कसं लांब पडले?
मी असं आलो ना,
तुम्ही इकडनं फिरून आला, सरळच जायचं आहे.
सरळच गेलो मी. ते कुठलं
तुम्ही इकडं आला हायवेला जाऊन.
टर्न मारा.
आता हायवेला जाऊन हा सरळ जायचं.
सरळ जायचं, कुठंच वळायचं नाही, सरळच जायचं, सरळ सरळ कुठं जाय वळायचं.
मग कुठं वळायचं ते पुढं?
पुढं डायरेक्ट ब्रिज ओलांडले की मग राईट टर्न मारायचा.
राईट का लेफ्ट साईडला?
ब्रिज ओलांडल्यानंतर लेफ्टला राईटला जायचं, तुम्हाला डायरेक्ट गोपाळपूरला जाताय तुम्ही,
हां, लेफ्ट असं आहे का? हां, गोपाळपूरला जायचं आहे.
तिथनं जावा.
ते डायरेक्ट गोपाळपूरला
तुम्हाला मी मॅप टाकून देतो मोबाईलमध्ये.
असं म्हणता. नाही, मला मंदिरमध्ये जायचं आहे, ते लोक बहिणी लोक आहेत.
मग विठ्ठल मंदिर सरळ जायचं, मग तर कुठंच वळायचं नाही, सरळ सरळ जायचं.
असं ना, सरळ आहे ना. हां,
बरं, आपण निवांत जाऊ दर्शनाला.
ठीक आहे, चालेल.
हो चालतंय, घ्या काळजी आजोबा,
नमस्कार नमस्कार.
काळजी घ्या आता बरं का. चला
मामा नमस्कार.
या दंडवते या इकडं कडाला, पाय चेंबल तुमचा टाका खाली, काळजी करू नका. आणि तसं काय विचार मनात आले की माझ्यापाशी या राहायला.
Solapur चे कोण नाही तुम्ही? बरोबर.
Solapur चं नाही हो, ओके चला बाय. चला तुमचा मित्र गेला.
चला, रडू नका.
तर मित्रांनो अजून एक समाजकार्य आज पूर्ण झालं, त्या आजोबांना त्यांच्या सुखरूप गावी पाठवण्यात यश आलं. तर मित्रांनो अशा प्रकारे समाजकार्य करत असताना सगळ्या गोष्टी त्रुटीला सामोरे जावं लागतं. तर आजोबा सुखरूप घरी गेले. तुम्ही व्हिडिओ शेअर केल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असंच समाजकार्याला तुमचं पाठबळ आणि पाठिंबा देत राहावा मित्रांनो. जय हिंद, जय Maharashtra.